Dim ta dim ta da na de re na dim ta dim ta da na de re na ta da ni ta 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 na de re na
स्वरछंद प्रतिष्ठान नांदेड येथील एक सुप्रसिद्ध नाव नव्हे, मराठवाड्यामध्ये सांस्कृतिक चळवळीमधलं एक अग्रगण्य नाव. याच अनुषंगाने गेल्या एकोणतीस वर्षापासून शास्त्रीय संगीताच्या दर्जेदार मैफिली आयोजित करण्यामध्ये अग्रक्रमी असणाऱ्या स्वरछंद प्रतिष्ठान गायन वादन विद्यालयाच्या मार्फत जो हा उपक्रम चालतोय, गेल्या एकोणतीस वर्षापासून अनेक दिग्गज गायक कलावंतांनी या सोहळ्यामध्ये उपस्थिती दर्शवली आहे. यावर्षी सुप्रसिद्ध मेवाती घराण्याचे गायक पंडित संजीवजी अभ्यंकर यांचं गायन रंगणार आहे कुसुम सभागृहामध्ये सायंकाळी सहा वाजता आणि दिनांक आहे पाच ऑगस्ट दोन हजार तेवीस. तर आम्ही सर्वजण आपल्या प्रतीक्षेत आहोत. स्वरछंद प्रतिष्ठान गायन वादन विद्यालयाचे समस्त विद्यार्थी आणि स्वरछंद प्रतिष्ठानचे पदाधिकारी यांच्यातर्फे आपणास जाहीर आवाहन की आपण या सोहळ्याला यावं आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. सर्वांचं मनपूर्वक स्वागत. स्वरछंद पंडित जसराज महोत्सव दोन हजार तेवीस जरूर यावं. धन्यवाद.
नमस्कार, मी संजीव अभ्यंकर. नांदेडच्या सगळ्या संगीत प्रेमींसाठी तिसावा स्वरच्छंद पंडित जसराज महोत्सव नांदेडला होणार आहे आणि त्याच्यामध्ये पाच ऑगस्ट शनिवारी संध्याकाळी सहा वाजता कुसुम सभागृहामध्ये माझं गाणं आहे. प्रवेश सर्वांना विनामूल्य आहे. मोठ्या संख्येने या, आपण भेटूया आणि एकत्रित गाण्याचा आनंद घेऊया. नमस्कार.
दा ni ta na de re na ga ga ma ma da da ni ni sa sa ga ga sa dha pa ma.